नमस्कार, मी DT Ambegave. आपण पाहत आहात सत्य पोलीस टाइम्स.
प्रेझेंटेशन म्हणजेच तुमचं पेपर कसा लिहायचा आहे त्याच्या काही टेक्निक्स आहेत. ओके, पेपरमध्ये कसं प्रेझेंटेशन असावं तुमचं, तर त्याविषयी तुम्हाला मी एक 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 स्लाइड आता पुढे दाखवणारच आहे. प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणजेच तुमचं लक्ष कसं असतं, आता जसं माझ्याकडे नाहीये, फक्त तुमचं 10%च लोकांचं माझ्याकडे लक्ष आहे. प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणजेच तुम्ही पेपर लिहित असताना बऱ्याचदा आमच्याकडून पण व्हायचं, तुमच्या बाबतीत नाही, काय व्हायचं की पहिला क्वेश्चन आहे, बरोबर ना, फर्स्ट क्वेश्चन मधला ए बी सी असे असतात ना त्याच्यामध्ये, मग त्याच्यातला फर्स्ट ए मधला फर्स्ट सेकंड असे परत असतात ना, ए मध्ये पण सब क्वेश्चन्स तुमचे, त्याच्यातलं मी काय केलं, एक मधला ए मधला 2चं उत्तर बी मध्ये लिहिलं. ओके, काय होईल, तुम्हाला मार्क्स मिळतील का, एक्झाम मध्ये देतील का मार्क्स? म्हणजे याला काय म्हणतो प्रेझेन्स ऑफ माइंड. थोडंसं याच्याविषयी सांगण्यासाठी एक एक्झाम्पल दिलं की तुम्ही काय करता, प्रश्नांचे जेव्हा नंबर्स टाकत असता ना, ते भलतंच कोणत्या तरी नंबरवर तुम्ही काय करत असता, लिहून तुम्ही त्याचा आन्सर देत असता. मग ते तसं तुमचे तुम्ही बऱ्याचदा बोलता, अरे मी सगळं उत्तर बरोबर लिहिलेली तरी सुद्धा मला काय मार्क्स कमी मिळाले, तर त्याचं कारण ते बऱ्याचदा तुम्ही नंबरिंग जे करता ना क्वेश्चन्सचे आन्सरचे, ते चुकीचे करत असता. तर ते चुकीचं करू नका, व्यवस्थित 100% जसे शरीराने जाणार आहात तसं मनाने पण तिथे राहा, तरच तुम्हाला ते व्यवस्थित पेपर सोडवता येईल. ओके, त्याचबरोबर तुम्हाला हे जर प्रॅक्टिस जर चांगली केली असेल, बरोबर ना, आता मागच्या वर्षांचे काही गेलेल्या परीक्षा आहेत त्याच्यातले किती पेपर्स तुम्ही सोडवले आहेत आतापर्यंत प्रॅक्टिस करण्यासाठी, तर ही प्रॅक्टिस अजून तुमच्याकडे 20 दिवस आहेत, अजूनपर्यंत तुमचे किती 6 विषय आहेत, बरोबर ना, रोज 2 पेपर जरी तुम्ही सोडवले तरी बऱ्यापैकी प्रॅक्टिस होईल. मला वाटतं 3 पण होऊ शकतात जर तुम्ही मनावर घेतलं तर. ओके, तर हे पेपर्स आहेत ना तुम्ही सोडवा, त्याच्याने काय होईल, तुमची प्रॅक्टिस वाढली ना तर स्पीड वाढेल, बरोबर. आणि स्पीड वाढल्यानंतर काही गोष्टी आहेत पुढे सांगण्यासारख्या, मी त्या तुम्हाला सांगतोय काय ते. आता पेपर तुम्ही सगळ्यांनी बोर्डाची आन्सर शीट पाहिलीच असेल, कारण 10वीला सगळ्यांनी सोडवलेली आहे, त्याच प्रकारे तुम्हाला 12वीला पण असते, दिसते का, अशीच असते ना. ओके, त्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला हा पॅटर्न. ही मार्जिन्स विषयी सांगतोय मी तुम्हाला. मार्जिन्स विषयी सांगत असताना बघा, हे साईड मार्जिन याच्या बाजू ह्या बाजूला, बरोबर ना, याच्या बाहेर लिहायचं असतं का, हे लहान मुलांसारखं सांगण्यात आलं. वरती वरून सुरुवात करायची का पहिल्या लाईन पासून द्या, नाही, मग कुठून इकडून. आता हे महत्वाचं आहे परत इकडे मगाशी सांगितल्याप्रमाणे या मार्जिन लाईन्स आहेत 3 महत्वाच्या, बरोबर ना. त्याच्यामध्ये जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये काय करतो आपण, मेन क्वेश्चनचा नंबर टाकतो, जे काही 6 क्वेश्चन नंबर असतात तुमचे 1 2 3 4 5 6, ते तुम्ही तिथे टाकता. त्याच्यानंतर त्याच्यातला सब क्वेश्चन, बरोबर ना, ए बी सी डी असेल तो पहिल्या मार्जिन लाईन मध्ये टाकायचा आहे. दुसरी मार्जिन लाईन कशासाठी दिली आहे तुम्हाला, मग त्या ए मधला फर्स्ट, सेकंड, थर्ड काय असेल तो तिथे टाकणार आहात. त्याच्यानंतर तुम्ही ब्रीफ आन्सर्स क्वेश्चनिंगचे करत असता, म्हणजे मोठे क्वेश्चन्सचे आन्सर्स लिहित असता, बरोबर ना? तेव्हा तुम्हाला इथे मुद्द्यांना असे काय करावं लागतात, पॉइंट्सला नंबर द्यावे लागतात. तर त्यासाठी ही मार्जिन लाईन आपण वापरतो, बरोबर ना? तर ह्या सेट केलेल्या असतात की नसतात तरी पेपरमध्ये? नसतात. बऱ्याचदा काय होतं, तुमच्या बरोबर जेव्हा टीचर किंवा तुमचे पिऊन लोक तुम्हाला आन्सर शीट वाटतात, बरोबर ना, ती एकच मार्जिन लाईन असते, बरोबर ना, एवढी, बाकी दोन नसतात. मग ह्या मार्जिन लाईन तुम्ही सेट करायच्या. असं नाही करायचं की पेपर आला हातात, बाजूला कोण आहे, पुढे कोण आहे, मागे मदत कोण करेल का, पिऊन जरा स्ट्रिक्ट आहे का, टीचर स्ट्रिक्ट आहे का, हा विचार करत बसायचा वेळ नसतो. हा तो वेळ कशासाठी असतो तुम्हाला, तर हे सगळं सेट करून घ्यायचं पेपर. नंतर तुम्हाला क्वेश्चन पेपर येते, ती रीड करायची पूर्ण, कुठले जे येतात ते माइंडमध्ये सेट करायचे आणि पेपर सोडवायला धाड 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 सुरुवात करायची. ओके, तर मार्जिन्स काढायला अंडरलाईन करता का तुम्ही आन्सर सॉल्व्ह केल्यानंतर? कोण कोण करता, हँड राईज करा. ओके, बाकी करतच नाहीत असे कोण आहे का? तर जे राहिलेले आहेत ते करतच नाहीयेत, बरोबर ना? अंडरलाईन का करायची असते रे? बघा आता या मुलाने ना मुद्दामून मी चुकीचे अंडरलाईन केलेला एक पेपर मुद्दाम दाखवला इथे, तुम्हाला दिसत असेल. त्याने आन्सरला काय केलंय, पहिल्यापासून सुरुवात केली अंडरलाईन करायला, ती शेवटपर्यंत अंडरलाईन केले. अशी अंडरलाईन करतात का? अशी अंडरलाईन केली म्हणजे त्याने काय केलंय माहितीये का, एक्झामिनरला जो पेपर चेक करणार आहे ना त्याला काय सांगितलंय की तूच शोध याच्यातलं काय जे बरोबर आहे ते आणि मला दे मार्क्स, बरोबर ना? जर तुम्ही एक्झामिनरला त्रास दिला तर तो काय करेल रे तुमच्यासोबत? तुमच्या मार्क्सला त्रास दिला म्हणजे तुम्हाला त्रास दिला ना, तो तुम्हाला त्रास झाला तुमच्या मार्क्सला, तर तो सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो रे? तुमच्या पालकांना होतो, बरोबर ना? पालकांना त्रास झाला त्या मार्क्सचा तर तो कुठे परत फिरून येतो रे? तुमच्यावरच, बरोबर ना? मग तुम्ही असं त्रास देऊ नका त्या एक्झामिनरला. जे महत्वाचे कीवर्ड्स असे शब्द असतात काही तुमच्या, कोणताही पेपर असू दे तुमचा, इंग्लिश असू दे, मराठी असू दे, कोणता विज्ञानाचा असू दे, म्हणजे सायन्समधला कुठला बायोलॉजी असेल, आर्ट्समधले कुठले हिस्ट्री वगैरे असेल, जिओग्राफी असेल, कोणताही सब्जेक्ट असू दे तुमचा, याच्यामध्ये तुम्हाला जे कीवर्ड्स असतात तुमच्या आन्सर्स मधले, असे काही महत्वाचे शब्द असतात ते त्यांना हायलाईट करण्यासाठी अंडरलाईन करायचे असते, बरोबर? सगळ्याला अंडरलाईन नसते करायचे, किंवा अंडरलाईन न करता जर सोडलं तर ते पण त्याचा अर्थ पण हाच होतो खरा तर. शोधा तुम्हालाच काय बरोबर वाटेल ते, बरोबर ना? तर तुम्ही असे अंडरलाईन केले तर त्यांना ते एक्झॅक्टली जे त्यांना पाहिजे, कोणाला, पेपर चेक करणाऱ्याला, तो बरोबर सांगतो, बघतो, हा जे मला पाहिजे ते आहे याच्यामध्ये, बाकीचा तुमचा फापट पसारा जो काही लिहिलाय तो काय वाचत बसत त्यांना काही घेणे देणे नसते पडले, तुम्ही पास व्हा नाही तर फेल व्हा तिकडे. त्यांना फक्त ते व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह दिसलं की मार्क्स द्यायला सुरुवात करतात, त्यांच्या हातातून मार्क्स व्यवस्थित सुटतात. जर तुम्ही असं टाईटली काहीतरी विचित्रच लिहिलं असेल तर ते नाही बघत बसत, कसं तरी मार्क्स देऊन मोकळे होतात. तर तुम्ही हे अंडरलाईन कशी करायची कळली सगळ्यांना?
पेन कोणता वापरणार आहात तुम्ही परीक्षेला? 10वीला तर तुम्हाला झालेलंच आहे माहिती, पण आता तरी मला सांगा कोणता पेपर वापरणार आहात? कलर आणि कोणत्या प्रकार, दोन प्रकारचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं, क्वेश्चन होतं की पेपर कोणत्या कलरचा वापरणार, पेन कोणत्या कलरचा वापरणार आहात आणि कोणत्या प्रकारचा वापरणार? ब्लू पेन वापरता. ब्लॅक पण अलाउड आहे, माहिती आहे सगळ्यांना? ब्लॅक पेन का नाही यूज करत लोक बरीचशी? तुम्हाला माहिती असेल ना, बऱ्याचदा ती म्हण पण आहे, काय पांढऱ्याचं काळं करून ठेवलंय. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपल्याकडून चुका होत असतात पेपरमध्ये, बऱ्याच जणांच्या होतात. मला वाटते 99%, एखादाच असेल की तो खाडाखोड करत नाही, एक दोन तरी खाडाखोड असतातच प्रत्येकाच्या. मग ते काय होतं, जेव्हा तुम्ही असं इरेज करता ना काळं, तेव्हा ते असं एकदम अट्रॅक्शन आहे ना, त्या जे पेपर चेक करणार असतात सगळं बरोबर असतं, पण तिथेच बरोबर जातं लक्ष त्यांचं, कारण ते काळं काळं दिसतं. म्हणून बरेचसे लोक काळं पेन वापरत नाही काळ्या रंगाचा, म्हणून काय करतात ब्लू पेनने जरा ते व्यवस्थित दिसतं. ओके, जरी इरेज केलं तरी ते हाईड असं हाईड होऊन जातं, म्हणजे लपलं जातं. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या टाईपचा पेन वापरणार आहात? इंक पेन वापरणार, जेल पेन वापरणार की बॉल पेन वापरणार? ते पण अलाउड आहेत, माहिती आहेत ना, पण वापरत का नाहीत लोक ते पेन माहिती आहे ते पण, कारण आजपर्यंत तुम्ही अंगणवाडीपासून नर्सरीपासून तर कोणता पेन वापरत आलात? बॉल पेन वापरलात. आणि ही इंकची जी जरा भीती पण असते स्प्रेड वगैरे होण्याची, त्यामुळे ते वापरत नाहीत. बरेचसे म्हणतात जेल पेन जर वापरला तर मी स्पीडला पेपर लिहू शकते, बरोबर ना, किंवा तोच माझा जे अक्षर आहे ते एकदम शाईन दिसेल, व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह दिसेल, म्हणून जेल पेन वापरायचा. पण मला नाही वाटत आहे की जेल कोणत्याही जगातला 1000 रुपयांचा जरी पेन वापरला तर आपण तरी जे आपलं अक्षर आहे ते तसंच येणार आहे, जे वळण बसलंय आपल्या अक्षराला तसंच येणार आहे. त्यामुळे तुम्ही जी पहिल्यापासून जी सवय आहे तुमचं पेन वापरण्याचा, बॉल पेन, तोच पेन वापराल असं मला वाटतंय. पटतंय का सगळ्यांना? नक्की? Very good. बरं, कॉपी हे जे प्रश्न असतात तुमच्या प्रश्नपत्रिकेतले ते कॉपी करता की नाही करत तुम्ही? इथे लिहिलंय मी स्पष्ट, do not copy questions. तुमचे पेपर चेक करताना आता मी सांगितलं की हजारो पेपर चेक करणारा जो म्हणजे जो काही टीचर असतो तो त्या सब्जेक्टचा स्पेशल असतो खरा तर, ओके. आणि दुसरी गोष्ट, तो पेपर जो असतो ना त्याचा पाठ झालेला असतो खरा तर, आणि त्याच्या समोर तरी पण त्या टीचरांच्या समोर पेपर असतो क्वेश्चन पेपर बोर्डचा, आणि तुमचा पेपर परत तिथे लिहिण्याची गरज नाही तुम्हाला. तो क्वेश्चन उगाचच टाइम वेस्ट करायचा नाहीये, आन्सर लिहायचा आहे, नंबर लिहा फक्त, तो व्यवस्थित झालं तुमचं काम. ओके, नवीन पेपरवर नवीन क्वेश्चनचा आन्सर लिहायचा आहे. कसं? बऱ्याचदा काय होतं की काही तुमच्यामधले बरेचसे जण असे असतील निसर्गप्रेमी, कारण पेपर हा कशापासून बनतो रे? झाडापासून. सगळ्यांनी बोर्डाची एक्झाम फी भरलेली आहे, सगळ्यांनी भरले ना, आत्ताच हॉल तिकीट आलेत ना, त्यांनाच मिळणार आहे ते, ज्यांनी फी भरली त्यांना. मग तुम्ही इथे निसर्ग प्रेम दाखवायचं नाही, फीस वसूल करायची सगळ्यांनी. काय करायचंय इथे, आता ही जागा राहिली आहे, क्वेश्चनचा आन्सर संपलं, मी दुसरा आन्सर इथे लिहायला सुरुवात करणार आहे का? म्हणजे नवीन क्वेश्चनचं नाही, ते निसर्गप्रेम बाजूला ठेवायचं आणि नवीन पेपरवर सुरुवात करायची लिहायला. कळतंय सगळ्यांना काय म्हणायचं मला? रफ वर्क, बऱ्याच जणांना गणित सोडवावी लागतात, त्याच्यामध्ये काही रफ वर्क असतं तुमचं, म्हणजे काही कॅल्क्युलेशन्स असतात तुमचे जे तुम्हाला दाखवायचे नसतात पण ते तुम्हाला गरजेचे असतात आन्सर फायनल करण्यासाठी. मग ते तुम्ही कुठे करता रफ वर्क? अशी जागा उरली तिथे करायची किंवा इकडे बाजूला तिकडे मार्जिन्स मध्ये करायचं. बघा, बऱ्याचदा मुली तर स्वयंपाक बनवण्याचं काम करतात किंवा तुमच्या आई वगैरे असतील, मोठी बहीण वगैरे असतात, जेवण बनवायचं काम करत असतात किचनमध्ये. जे उरलेला केर कचरा असतो, कटिंग बिटिंग केल्यानंतर कांदा लसूण वगैरे काय असेल ते तिथेच असं हॉलमध्ये टाकतात का रे, किंवा त्या ओट्यावर असं पसरवून ठेवतात? मग कुठे टाकतात ते? डस्टबिन मध्ये, बरोबर. आणि डस्टबिन कुठे ठेवलेली असते? एकदम कोपऱ्यात कुठेतरी हाईड करून ठेवलेली असते, बरोबर ना? तसंच हे पण तुमचा कचरा आहे सगळा, जे तुम्ही रफ वर्क करता, ते जे कच्चं काम करता तुम्ही पेपर सोडवण्यासाठी, हे सगळं कचरा कुठे ठेवायचा असतो? एकदा शेवटच्या पेपरवर कुठेतरी ते रफ वर्क पेज लिहायचं आणि तिथे करायचं, हा कचरा तिकडे ठेवायचा. बरेचसे लोक असं थोडं इम्प्रेशन करायला, नाही बघा मी हे गणित सोडवण्यासाठी किती मेहनत केली, ही मेहनत तुमची कचरा असते खरं तर, ती बाजूला ठेवायची. ओके, जे आन्सर फायनलच्या स्टेप्स पाहिजेत तुम्हाला त्याच तिथे लिहायचे आहेत फक्त, अननेसेसरी वेगळ्या स्टेप्स तिथे लिहायच्या नाहीयेत. ओके, आता बऱ्याच जणांचा असा एक प्रॉब्लेम आहे की काहींचं अक्षर जे असतं ना, अक्षर ते कोंबडीच्या नख्यांसारखं एवढं एवढं असतं, कोंबडीची नखं असतात एवढी एवढी छोटी छोटी, असं छोटे छोटं अक्षर असतं. आणि काहींचे असे डायनासोर सारखे पाय असतात, मोठं अक्षर असतं. ओके, तर काय करायचं या लोकांनी? मग आता अक्षर छोटं मोठं करत बसायचंय का यासाठी? याच्याने नुकसान काय होतं माहितीये का? पहिलं खरं तर ब्रीफ आन्सर्स लिहायचं असताना, मोठे आन्सर्स लिहित असताना काय होतं की बऱ्याचदा तुम्ही लहान जे कोंबड्याच्या नख्यांसारखे अक्षर असतात ते काय होतं की 4-5 लाईन मध्येच त्यांचा आन्सर संपून जातं, छोटे छोटे अक्षर ना, त्यामुळे मग ह्या लोकांनी काय करायचं, आणि मोठं अक्षर आहे त्यांचं काय होतं, लिहायचं एक पानभर, लिहितात 3 पेज, कारण त्याचं मोठं अक्षर असतं होतं. मग या लोकांनी काय करायचं, आता अक्षर छोटं मोठं करत बसायची वेळ आहे का आपल्याकडे? नाही. ज्यांचं छोटं अक्षर आहे त्यांनी छोटासा बदल करायचा. काय बदल करायचा? दोन अक्षरांमधलं जे तुमच्या शब्दांमधलं अंतर असतं ते कोंबडीच्या नख्यांवाल्यांनी वाढवायचं, आणि ज्यांचे हत्तीचे पाय किंवा डायनासोरचे पाय आहेत त्यांनी कमी करायचं. ओके, याच्याने काय होतं, तुमचं जे अँसर आहे ते प्रॉपर व्यवस्थित त्या पेजवर बसतं आणि सुटसुटीत दिसतं आणि चेक करणाऱ्यालाही त्रास होत नाही त्याचा. येतं लक्षात?
मग ते ह्या दोन्ही ट्रिक्स दोन लोकांनी वापरायच्यात आता. डन. ओके, म्हणजेच तुमची अक्षरं किती बसली पाहिजेत एक लाईन मध्ये? 5 ते 6, ते ऑटोमॅटिक बसतात बरोबर. ओके, सवय होते त्याची. मग तर हे प्रॅक्टिस करा थोडी, आता तुमच्याकडे काही दिवस आहेत त्याची, तर तुम्हाला येईल लक्षात ते कसं आहे ते. ओके, मग तुम्ही असं अक्षर मोजत नाही बसायचं आहे ते, हे मी सांगितलेली ट्रिक वापरायची, ते बरोबर तेवढेच अक्षर बसतात मग शब्द. बघा, ग्रॅमॅटिक मिस्टेक्स होत असतात, कन्स्ट्रक्शन मिस्टेक्स होत असतात. तुम्ही काही सेंटेन्स बनवताना इकडे तिकडे करून टाकता, फुल स्टॉप देत नाही काही वगैरे, किंवा तुम्ही पॅराग्राफ सोडल्या केल्यानंतर असं एक तुम्हाला मार्जिन सोडायचं असतं पहिल्या लाईनमध्ये, ते सोडत नाहीत. काही लाईन्स सोडायच्या असतात, बरोबर ना, अंडरलाईन्स करायचे असतात, बॉक्स करायचे असतात, कंस करायचे असतात, हे करत नाहीत तुम्ही. ह्या कन्स्ट्रक्शन मिस्टेक झाल्या. ग्रॅमॅटिक मिस्टेक्स काय होतात, जेव्हा इंग्लिश लँग्वेजमध्ये काही पेपर्स लिहायचे असतात तुम्हाला, सायन्सवाले असतील इंग्लिश लँग्वेजमध्ये काही लिहिणार पेपर, तर याच्यामध्ये काय होतं की किंवा इंग्लिशचा पेपर लिहित असताना काही ना काय प्रॉब्लेम येतो, हॅज लिव, have live, has been live, had been live, have been live, will be live, काय लिव हे त्यांनाच खरं तर हे नसतं. आणि काय करत असतात, खोडत राहतात. हॅव लिहिला कट, हॅड लिहिला कट, वॉज लिहिला कट, आर लिहिला कट, is लिहिला कट, नक्की लिहायचं काय होतं मग? ओके, बघा मित्रांनो, लक्षात ठेवायचं की बऱ्याचदा आहे ना पेपर लिहित असताना काही गोष्टी आहेत ना आपल्याला लपवायच्या असतात. तुम्ही ओरडून ओरडून सांगताय खाडाखोड करून त्या चेक करणाऱ्याला, बघा माझं ग्रामर किती कच्चं आहे, हे सांगायचं नाही. मग काय करायचं, फायनल एकदम तुमचं कॉन्फिडंट ठेवा, तुम्ही काय आन्सर लिहिणार आहात, हॅव लिहायचं की हॅज लिहायचं आहे, फायनल लिहायचं. होऊ शकते चूक, रॉंग होऊ शकतं, मग काय करायचं, एक लाईनने कट करायचं किंवा क्रॉस करायचं फक्त त्याला एक, आणि सोडून द्यायचं. ओके, बऱ्याचदा लोक काय करतात पण माहितीये का, इरेज करताना असं इरेज करतात ना की काय लिहिलं ते दिसलं नाही पाहिजे, बरोबर ना, असं असं पूर्ण इरेज करत राहतात. काय राग असतो आम्हाला माहिती नाही, ते कोणावर, बोर्डावर असतो की टीचरवर असतो की कोणी शिकवलेल्या टीचरवर असतो. ओके, काय होतं की तुमचा पेपर फाटतो हे असं करत असताना, किंवा मागचा पेपर आहे ना खराब होतो आणि आन्सर तुम्ही त्याच्यावर दुसरं आन्सर लिहिलं असतं ते पण खराब होऊन जातं. मग ते काय करायचं, आम्हाला माहिती ना टीचर लोकांना काय पाहिजे असतं, मग ते त्यांना माहिती असतं तुम्ही काय चूक करणार आहात. मग तुम्ही उगाचच एवढं खोडायला ते हाईड करायला पाहिजे का? एक सिंपल एक कट करायची किंवा क्रॉस करायचं, पुढे निघून जायचं. ओके, आता ऑप्शनल प्रश्न असतात, माहिती ना तुम्हाला ऑप्शनल काय समजतं का सगळ्यांना? ऑप्शनल तुमच्या प्रश्नांमध्ये काही जास्त प्रश्न दिलेले असतात एक्स्ट्रा, बरोबर ना, त्यांना आपण पर्यायी क्वेश्चन्स म्हणतो. की पहिला प्रश्न आहे त्याच्यात 10 प्रश्नांचे दिले असेल तर त्याच्यातले 6 प्रश्नांची उत्तरं द्या, मग उरलेले 4 ऑप्शनल असतात, मग त्याच्यातले जे येत आहेत ते तुम्ही निवडता आणि सोडवता, मग बाकीचे हे सोडवायचे की नाही सोडायचे ऑप्शनल.
तर मी उत्तर दोन्ही पण दिली आहेत, येस पण दिलं आणि नो पण दिलंय. तुमच्याकडे प्रॅक्टिस खूप जास्त असेल आणि स्पीड चांगला असेल पेपर लिहिण्याचा, तर मी म्हणेन सगळेच ऑप्शन सोडवा. आणि मला तर वाटतंय की ज्यांच्यामध्ये जे मॅथ्स वगैरे सम वगैरे सॉल्व्ह करायचे असतात ना, तिथे तर नक्की तुम्ही 100% पेपर सॉल्व्ह करा, अगदी ऑप्शन सहित, बरोबर. आणि दुसरी एक गोष्ट, वन सेंटेन्स टू सेंटेन्सवाले जे आन्सर्स असतात ते पण सोडवा, कारण त्यांच्यात 1-2 मिनिटामध्ये फक्त तुमचं ते उत्तर सोडून होतं. फिल इन the blanks असतील तर फिल इन the blanks पण त्या सगळ्याच सोडवा. काय होतं की जेव्हा तुम्ही ऑप्शनल सोडवताना जर एखादा प्रश्न चुकला तुमचा सिक्वेन्स मधला पहिला जे बरोबर लिहिलंय ते, तर खाली जे शेवटी तुम्ही ऑप्शन लिहिलेले असतात ना, तर तो कट करतो परीक्षक, तुमच्यावर दया खातो. आणि बऱ्याचदा करतात असे बरेच जण, तर काय करतात ते कट करतात आणि जे तुमचं फायनल जे सॉरी ऑप्शनल लिहिलेलं जर बरोबर असेल तर त्याचे मार्क्स तुम्हाला देऊन टाकतात. नाहीतर एखादा रागीट जरी असला तर जाऊ दे चला अर्धा तरी देऊन टाकतो, अर्धा तरी देतात जरी चुकलेलं असलं तरी तुमचं, कारण जे दुसरं उत्तर लिहिलं ते बरोबर लिहिले. त्यासाठी ऑप्शनल क्वेश्चन्सचे आन्सर तुम्ही सोडवा असं मला वाटतंय. हा, जर तुमच्याकडे वेळच नाहीये तर तुम्ही काय करायचं, तुमचा प्रॅक्टिस नसते, स्पीड नसतो लिहायचा, तर तुम्ही जे लिहितायत ते बरोबर लिहा, पण वन सेंटेन्सवाले नक्की लिहा. आणि मॅथ्स जे असतील ते 100% सोडवा, मी तर म्हणेन मार्क्स वाढतील तुमचे. आणि दुसरी गोष्ट, तुमचे चुकलेले म्हणजे फेल वगैरे होण्याची तुमची धास्ती निघून जाईल, स्कोर पण वाढेल. ओके, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. आता बघा, काही पेपर्समध्ये तुम्हाला ग्राफ्स आलेख लिहायला लागतात, बरोबर ना? मग आलेख आणि डायग्राम याच्यामध्ये फरक आहे ना मित्रांनो, की नाही आहे? मग हे जे आलेख तुम्ही जे ग्राफ पेपर जे असतात ते ग्राफ पेपरवरच काढायचे, नॉर्मल पेपरवर काढायचे नाही. येतंय लक्षात? येतंय ना लक्षात? तर काय करायचंय की आपण डायग्राम आहेत त्या नॉर्मल पेपरवर काढायचे आहेत आणि ग्राफ्स कशावर काढायचे आहेत? बघा असं दिसतं सगळ्यांना, याला पायचार्ट म्हणता ना तुम्ही, बरोबर ना? हा पण आलेखचाच प्रकार आहे, पण ती डायग्राम आहे म्हणून ती डायग्राम तिथे काढायची नॉर्मल पेपरवर. ओके, आणि ग्राफ पेपरवर काय करायचंय, ग्राफ पेपरवर ग्राफच काढायचा आहे, इथे डायग्राम काढायची नाही आणि तिकडे आलेख काढायचा नाही. अशा स्टेप्स तुम्ही जेव्हा काही गणितांच्या सोडवत असता, फिजिक्स असू दे, केमिस्ट्री असू दे, तुमचं सायन्सवाले आहेत ना इथे असताना तुम्हाला अशा स्टेप्स सोडाव्या लागतात. आर्ट्समध्ये काय आहे का गणिताचं कोणाला काय नसेल? ओके, तर तुम्हाला हे जेव्हा सम सोडवत असताना तेव्हा इथे तुम्हाला प्रश्न न लिहिता जे तुम्ही प्रूफमेंट देता, बरोबर ना, त्याचं तुम्हाला ते सोल्युशन तिथे लिहिण्यासाठी अगोदर ती प्रूफमेंट जे काय आहे ती लाईन तिथे म्हणजे तो सम म्हणजे तो काही गणित आहे ते लिहावं लागतं, फक्त पूर्ण प्रश्न नाही लिहायचा. आणि एक स्टेप प्रत्येकाची सोडवत गेलात की एक लाईन सोडायची आणि जे फायनल आन्सर येईल तुमचं त्याला बॉक्स करायचं आहे किंवा डबल अंडरलाईन तरी करायचे. ओके, आणि गणित सोडवत असताना तुम्ही वेगवेगळ्या मेथड्स फॉलो करत असतात, म्हणजे बोर्डाकडून काही मेथड्स दिलेले असतात तुम्हाला. एक गणित सोडवायला भरपूर मेथड असतात, माहिती आहे ना? 4-5 तरी असतातच, 2 तरी असतात. मग जी तुम्हाला इझी वाटते मेथड, त्या मेथडने तुम्ही काय करणार आहात, सोडवणार आहात. असं नाही की डिफिकल्ट सोडवली म्हणजे तुम्हाला जास्त मार्क्स मिळतील डिफिकल्ट मेथडने, असं काही नसतं. तर तुम्ही इझी मेथड जी तुम्हाला वाटते ती सोडवा. उगाचच अननेसेसरी तुम्ही काहीतरी वेगळ्या स्टेप्स त्याच्यात वाढवू नका, त्याच्यानं तुम्हाला काय प्रॉब्लेम येईल, तर तुम्ही चुकीचं सोडवणार आणि त्याच्यात इम्प्रेशन तुमचं प्रेझेंटेशन आहे ते बिघडेल आणि मार्क्स कमी मिळतील. तर हे आवडलं का सगळ्यांना? नक्की असंच करणार आहात? ओके. आता येतो तुमचं थेअरी क्वेश्चन्सकडे परत, की तुम्हाला 1 सेंटेन्स आणि 2 सेंटेन्समध्ये आन्सर द्यायचं असतं. बऱ्याचदा काय होतं, एखादा आवडीचा धडा तुम्ही भरपूर वाचलेला असतो, अभ्यास करायला सांगितलं टीचरांनी, कुठलं तरी पुस्तक असे म्हणजे तुम्हाला पटकन आले वर्गामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये पण पालक आले की तुम्ही काय करता, मोबाईल वगैरे काय जे काम तुमची बडबड असेल ती बंद करून पटकन घेता हातात जे पुस्तक भेटत ते पहिला धडा वाचायला सुरुवात करता. पहिला धडा वर्षभर 2 वर्षभर तुम्ही इतका वाचलेला असतो एवढ्या विषयांचा की तो अगदी पाठच झालेला असतो बऱ्याच जणांचा. बघा हसतात इथे बरेच लोक, कारण असं करतात ती लोक, आम्ही बघितलंय, आम्ही पण त्याच्यातून गेलोय. तर असे बरेच जण असं करत असतात. मग काय होतं, इथे सांगितलंय 1 सेंटेन्स आणि 2 सेंटेन्स मध्ये आन्सर लिहा, पण असं जर तावडीत पहिल्या जर धड्याचा जर उत्तर प्रश्न आला की ते 2 वाक्यात लिहायचं सोडून 2 पेज भरून लिहित असतात. असं ते एक्झामिनर काय तुम्हाला 1 मार्क किंवा 2 मार्क्स देणार आहेत, एवढं भरून भरून लिहिलं तर त्याचे काय 10 मार्क देणार आहेत का तुम्हाला? मग तुम्ही किती मध्ये लिहायचे ते एक सेंटेन्स किंवा 2 सेंटेन्स मध्ये लिहायचंय, उगाचच तिथे टाइम वेस्ट करायचं नाही. ओके. त्याच्यानंतर लॉंग आन्सर क्वेश्चन्स, बरोबर ना? इथे पण बराचसा तुमचा गेम चेंजर विषय असतो, म्हणजे तुमचे मार्क्स असतात ना, घरी मिळवण्याची संधी, पर्सेंटेज वाढवण्याची संधी आहे ना, ती याच्यामध्ये असते. पण ते कसं लिहिलं पाहिजे तर हे बघा, पहिलं तर तुमचं त्या आन्सरचं म्हणजे मुख्य म्हणजे मुखवटा म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये, आणि इंट्रोडक्शन इंग्लिशमध्ये, ते इंट्रोडक्शन पहिले दिलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही ती डायग्राम म्हणजेच आकृती काही असतात, बरोबर ना, काही मॅप्स असतात, काही आलेख असतात, ते तुम्ही ते व्यवस्थित लिहिले पाहिजेत, त्याला लेबलिंग वगैरे व्यवस्थित नाव वगैरे दिली पाहिजेत. नंतर अंडरलाईन, अंडरलाईनचं सांगितलं मी तुम्हाला, जे महत्वाचे कीवर्ड्स आहेत त्याच्यातले त्यांना अंडरलाईन केले पाहिजेत, बरोबर ना. काही तुमचे सूत्र वगैरे असतील, फॉर्म्युला वगैरे कसे बनलेत, त्याचं फॉर्मेशन दाखवल्यानंतर फायनल फॉर्म्युला काय तयार झाला त्याला अंडरलाईन करून दाखवलं पाहिजे, बरोबर ना सायन्सवाले? ओके. त्याच्यानंतर कन्क्लुजन, अनुमान लिहिला पाहिजे, म्हणजे त्याचं रिझन, हे उत्तर जे लिहिलं त्याचा एक लाईन मध्ये शेवटी अनुमान रिझन लिहिलं पाहिजे. येतं लक्षात सगळ्यांना? ओके.
तर आत्तापर्यंत जी मी टेक्निक सांगितली ते आवडली का? शॉर्टकटमध्ये शॉर्ट अँड स्वीट सांगितले मी, आवडली का? संपलंय, आवडलं का? ओके. आता काही गोष्टी आहेत, आता SSC लिहिलंय खरं तर इथे, पण ते HSC करा तुम्ही, HSC बरोबर ना? HSCचं एक्झाम आहे तुमची, जवळजवळ सेम आहे. मी शॉर्टकटमध्ये व्हावं म्हणून मी तुमचं प्रेझेंटेशन न दाखवता 10वीचं दाखवलं तुम्हाला. जवळजवळ सेमच आहे, काही फरक नाहीये, फक्त पुढच्या स्लाइड्स आहेत तिथे HSC करून घ्या तुमच्याच डोक्यामध्ये. ओके, त्यासाठी टाइम मॅनेज करता आलं पाहिजे. काय बरोबर? टाइम कसं मॅनेज करणार तुम्ही? तर आत्ता तुमच्याकडे किती वेळ असतो दिवसभरात? 24 तास असतात का? मग किती तास जिवंत असता तुम्ही? 12 तास तरी असता ना जवळजवळ. 12 तासातले पण तुम्ही 8च तास ऍक्टिव्हली असता, बरोबर ना? मग त्या 8 तासांमध्ये तुम्हाला किती सब्जेक्ट आहेत तुमचे? मग 6 सब्जेक्टला तुम्ही किती वेळ देणार आहात? ते टाइम तुम्ही व्यवस्थित मॅनेज केलं पाहिजे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.